लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सवाच्या निमित्तानं समाज प्रबोधनाचं काम सुरू आहे. समाजातील मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. मुलांच्या शिक्षणासाठीची जबाबदारी पार पाडू, अशी ग्वाही नामदार हसन मुश्रीफ यांनी दिली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कागल इथल्या श्रीमंत बापूसाहेब महाराज चौकात हा कार्यक्रम नुकताच झाला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त मिरवणूक आणि साहित्य वितरण समारंभ घेण्यात आला. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि जिल्हा बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाला सुरुवात झाली. अण्णाभाऊ साठे केवळ 1.5 दिवस शाळेत गेले होते. क्रांती आणि बंडाचं मूळ त्यांच्या साहित्यात आहे. समाजातील आर्थिक आणि वैचारिक दारिद्र्याबाबत त्यांनी सातत्यानं आवाज उठवल्याचं नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. तर अण्णाभाऊ सामाजिक अन्यायाविरुद्ध लढले, शोषणाविरुद्ध साहित्य लिहिलं. Kolhapur ही समतेच्या विचारांची आणि राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांची भूमी आहे. अण्णाभाऊंनीच डॉक्टर बाबासाहेबांना प्रेरणा दिल्याचं भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर आणि विजय काळे यांनी नमूद केलं. रोमाण्णा सोनुले, सौरभ पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. नामदार मुश्रीफ यांच्या हस्ते गरजू महिलांना साड्या आणि विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाला सुधाकर सोनुले, विवेक लोटे, पॉल सोनुले, संजय चितारी, माजी नगराध्यक्षा जयश्री सोनुले, छाया सोनुले, गणेश सोनुले यांच्यासह कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.